नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, 2 दिवस झाले आपण आले बाजार भावावर आपण चर्चा केली नाही. आज मी तुम्हाला आले बाजार भावाची चांगली अपडेट देणार आहे आणि गुड न्यूज आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती आणि अपडेट देत राहील मी आणि देतच आहे. तुम्ही कमेंट करून सांगा आपली माहिती कशी वाटते तुम्हाला. मित्रांनो, आज तारीख 26 तारीख, सकाळी आमच्याकडे एकदम जोराचा पाऊस झालेला आहे मित्रांनो. पहिलेच कापूस तर गेला आमचा, पूर्ण सत्यानाश झाला. आता राहिल्या सायल्या अद्रकी थोड्याफार आता वाचलेल्या आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये आमच्याकडे स्पॉट आहे, काही काही प्लॉट पण चांगले आहे. तर मित्रांनो, आज आपण आले बाजार भावावर चर्चा करणार आहे. आज 26 तारीख, वार शुक्रवार. मित्रांनो, आपण अपडेट घेतली, सकाळीच मला फोन आला आणि आता पण एक फुलंब्री तालुक्यामधून फोन आला की 2 दिवस पहिले आपण 4000चा व्हिडिओ टाकला होता मित्रांनो. 4000चे सौदे आज फरसी फाट्याजवळ काढणी चालू आहे मित्रांनो. 4000 जुना माल खोडव्याचा आणि जो नवीन माल आहे तो 15 रुपयाचा चालू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, त्या शेतकऱ्यांकडे पुन्हा आणखी 2-3 प्लॉट शिल्लक आहे फरसी फाटा फुलंब्री तालुक्यामध्ये. तिथंच पुन्हा आणखी 20 रुपयाची मागणी शेतकऱ्यांनी करताय. आपलं नवीन माल 20 आणि 41 रुपये आले म्हणजे जुना माल, अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे मित्रांनो. 100% या 2 दिवसामध्ये काही ना काही हालचाल होऊ शकते, वाढू शकते, कारण पूर्ण आमच्या संभाजीनगर साईडकडे पाऊस चालू आहे मित्रांनो. आमच्याकडे तर लयच आहे, आमचा सोयगाव तालुका खाली येतो डोंगराच्या खाली, त्याच्यामुळे आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आणि एवढी शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे मित्रांनो. तुमच्याकडे पण अद्रकीचे नुकसान झाले आहे का नाही? तुम्ही मागे इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, यूट्यूबवर पाहिलं असेल की अद्रकीचं क्षेत्रसुद्धा वाहून गेलेलं आहे आमच्याकडे. आमच्या घाटनांद्रा गावामध्ये अद्रकीचं क्षेत्रसुद्धा वाहून गेलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला आले बाजार भावाचे अपडेट देतो. जुना माल, खोडव्याचा माल आहे तो जुना, तो आज काढणी चालू आहे फरशी फाट्याजवळ 4च्या भावाने, 4000 रुपये. आणि जो नवीन माल आहे तो सुद्धा 15 रुपये गेलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आले देत असताना आत्ता जो नवीन माल आहे तो 10 रुपये नाही आहे मित्रांनो. 10चा विषय सोडून द्या, 10च्या वरतीच माल द्या नवीन माल, कारण आता त्याची क्वालिटी सुधारली आहे. 15 रुपयापर्यंत नवीन माल चालू आहे मित्रांनो. आणि जो जुना माल आहे त्याची आज काढणी फुलंब्री तालुक्यामध्ये 4च्या भावाची चालू आहे मित्रांनो. जो जुना माल आहे तो नवीन 15, जुना 4. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.